हो, आता मी बी धवळा झालो बरं, मी काही जवान नाही. हा, बरोबर आहे की नाही? पण 50 वर्षामध्ये आपल्याला तरुणदार नेता भेटला.
भेटला का?
आता भेटला. आता आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. म्हणजे आपण आपल्या काय केलं, आपण कोणत्या गाड्या? आम्ही म्हातारा माणूस खायला पाहिजे 10 गाड्या. तुम्ही जवान पण ना खाणार. मी 10 गाड्या लोकांनी आटलो तर मी आज समजा मी कोळी समाजाचा पोरगाच नाही.
एक
काय? मी कधी आकाश भाऊसाठी आणि आपल्या समाजासाठी कधी 10 काट्या खाणार नाही, तर मी समजा माझ्या बापाची अवलाद नाही कोणाची. कोणी उद्या PSI उद्या DSP उद्या मार, जातीसाठी माणूस चोरी केली का आपण? का छिनाली केली का? आपला हक्क मागवला आपण शासनाला.
आकाश, एवढा समाजच्या पाठीमागे तू हे कर.
हा, आकाश, तुम है ना, सिल्लोड, अपना संभाजीनगर बंद करो, हम सब तुम्हारे साथ.
आम्ही
मांगा जिथं अशी मागा, नाही तर तुम्हाला नाही बसले बी ना तुम्ही, तुम्हाला इथे मरले बी आपण तो कोणी आपली दखल घेणार नाही. करणं तर हवाई बंदच.
म्हणजे
आम्ही आता मी तुम्हाला सांगतो, बरं का भाऊ? आणि एक मिनिट. आता जालना अध्यक्ष आहे, जालना अध्यक्ष, तिकडच्या अध्यक्षाला चॅलेंज करतो, बुवा, तुम्ही एवढे एवढे गाड्या भरून आणा. आता आकाश भाऊ संभाजीनगरचे अध्यक्ष आम्हाला खरं, आम्ही गरिबी गरीब आमच्या तालुक्यामधून किती बापू 20 गाड्या, 20 क्रुझर घेऊन इकडे आम्ही 10 बाया आणि 10 माणसं क्रुझर म्हणजे 20 तर धरा. मग आज गाडून घेतले 20 20 30 30 गाड्या आल्या तर किती गाड्या होत्या आपल्याकडे? मग केवढा समाजाला कसं करा?
तुम्ही एकच शब्द बोलले का आम्ही आकाश म्हणून जे आम्ही तुम्हाला पडतो तर गाड्या आम्हाला
पुढून देईन ना समाज आपल्याला. आपली ताकद समाजाची भाऊच्या मागच खंबीरपणे उभं ठेवत्या. आणि ते त्यांच्या स्वार्थासाठी नाही करू, आपल्या लेकरा बाळासाठी करू. तर त्यांचं एक स्वार्थ भावले. त्यांना काय बोललं का 50 लाख रुपये मला भेटत होते, घेऊन मी मोकळं झालो असतो, पण मला समाजाची तळमळ आहे. मग अशा माणसाला काही तुम्ही सोडता असेल तर काय फायदा? आणि आपला महाराष्ट्र मेल्यावर पुतळा बनवतो, काय लय भारी होता. अरे जितक्या म्हणे आपल्यासाठी माणूस तयार आहे त्याला जायला.